CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीने चोपड्यात रानभाजी महोत्सवाचे आयोजन. आदिवासी महिलांकडून चक्रधर महिला बचत गट यांनी विविध गुणकारी रानभाज्या विक्रीसाठी उपलब्ध. महाराष्ट्र शासन कृषी विभागा रोटरी क्लब ऑफ चोपड्याच्या वतीने चोपडा यांच्या संयुक्त विद्यमानाने येथील चोपडा बस स्थानकात रानभाजी महोत्सवाचे उद्घाटन आमदार लता सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रानभाजी महोत्सवात विविध बचत गटांकडून विविध पदार्थांची व गुणकारी भाजी विक्री केली जात होती. यात बांबूचे कॅटल चिवची भाजी, आंबडाची भाजी यांच्यासह विविध प्रकारचे भाजी व पदार्थ ग्राहक खरेदी करत होते व चक्रधर महिला बचत गटाच्या स्टॉलवर गुणकारी अशा पालेभाज्या विक्रीस आणल्या होत्या व त्यातून होणारे फायदे व त्या भाज्यांची माहिती दिली जात होती. यावेळी बाहेरगावी जाणाऱ्या प्रवाशांनी रानभाजी महोत्सवाला भेट दिली व उत्कृष्ट पदार्थ व बचत गटाला प्रमाणपत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. प्रथम क्रमांक आदिवासी भागातील बचत गटाला, द्वितीय क्रमांक ग्रामीण विभागातील बचत गटाला आणि तृतीय क्रमांक गटाला चोपड्यातील चक्रधर महिला बचत गटाला लता सोनवणे यांच्याकडून सन्मानित करण्यात आली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र पाटील, रावसाहेब पाटील, विकास पाटील, राजेंद्र पाटील यांच्यासह शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते व चोपडा तालुका कृषी विभागीय येथील कृषी अधिकारी RM Patil, Mahendra Salunke, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक चोपडा, सर्व मंडळ कृषी अधिकारी JU Sonawane, Mahendra Mahajan, Chetan Salunke, सर्व कृषी सहाय्यक कर्मचारी यांनी मदत केली. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
काय?
हे कटैल्याचा कांदे, हा बांबू, कच्चा बांबू, हा शिजवलेला बांबू, ही त्याची चटणी, हे कटेले.
त्याचा आपण थोडा पाला घेतला, एक ग्लास पाणी घेतलं आणि त्याला उकळलं आणि उकळल्यानंतर अर्धा ग्लास केला, त्याचा गागर केला ना तर त्याचाही फायदा आहे.
समजेल की काय आहे बुवा असं.
थोडं मोजायचं फक्त. जे विकार असतील, जर आपल्याला पोट साफ होत नसेल ना, चिवडचा भाजीचा उपयोग जर आपण चांगल्या प्रकारे 2-3 वेळा केला तर त्याच्यापासून हा होणारा त्रास चिवडची भाजी खाल्ल्याने कमी होतो. चिवडच्या भाजीचे भरपूर प्रकार करतात. आपण फुनकेही करू शकतो, त्यानंतर आपण भगराळी करू शकतो, आपण डाळ घालून एक बनवू शकतो. आपट्याचा पाला, आपट्याचा पाल्याचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्या शरीरात रक्ताच्या गाठी तयार होतात. रक्त पातळ करायचं काम आपट्याच्या पाल्याचा रस किंवा आपट्याच्या पाल्याचा बनवलेला काढापासून आपल्याला त्याचा फायदा होत असतो. आपट्याच्या पाल्याचा उपयोग आपण अनेक वेळा करत असताना त्याचा एक ग्लास पाण्यामध्ये आपट्याचा पाला टाकून उकळला आणि तो रस जर पिला किंवा पाणी जर पिला आपण तर आपल्या शरीरात होणाऱ्या गाठी. चोपडा कृषी विभागाकडनं आज रानभाजी महोत्सव तसंच संलग्न इनरव्हील क्लब यांच्यातर्फे रानभाजी महोत्सवचं आयोजन केलं गेलेलं असून आमच्या बचत गटचं नाव चक्रधर शेतकरी महिला बचत गट असून आम्ही वेगवेगळ्या भाज्यांचा स्टॉल लावलेला आहे. हा आहे तरोटा. तरोट्याच्या भाजीचे वैशिष्ट्य असं आहे, कफ तृप्ती, शरीरात होणारे वेगवेगळे वात यांच्यापासून बचाव होत असतो.
देवगड देवारी, नागलवाडी, बोरचंडी, वैजापूर.
त्यानंतर या आपण भाजी म्हणून उपयोग करून खाऊ शकतो. त्यानंतर आहे केना. केण्याला निळं फुल येतं. केनाचा उपयोग असा आहे, केनाचा रस जर आपण पिलो 7 दिवस तर शरीरातले आतड्यांमधले जे काही विकार असतील ते विकार घालवायचं काम केना करतो. त्यानंतर हा आहे गुंजाचा पाला. गुंजाच्या पाल्याचे वैशिष्ट्य असं आहे की आपल्या तोंडातले जे विकार असतील, घशाचे त्रास असतील ते दूर करायचं काम करतो. आपण गुंजाचा पाला असाही खाल्ला तरी आपलं तोंड हे शुद्ध आणि स्वच्छ होऊन जातं. तशाच केनाच्या आपलं गुंजाच्या पाल्याचा जर रस केला किंवा एक ग्लास पाण्यामध्ये उकळून तो जर गागर केला तर त्याचे होणारे वेगवेगळे तोंडाचे विकार
8611 शिरपूर.
हाते अनेर शिरपूर.
ही आहे कुरडूची भाजी. या कुरडूच्या भाजीचे वैशिष्ट्य असं आहे, या भाजीला आपण व्यवस्थित लसूण आणि मिरची लावून जर बनवली तर चवीला टेस्टी, तोंडाला मऊ लागते. आणि या भाजीमुळे जे आपल्या शरीरात कफवृत्ती, वातवृत्तीच्या तीन प्रकारचे दोष असतात ते दूर करायचं काम कुरडू करते. ही आहे आंबाडीची भाजी. आंबाडीच्या भाजीचे वैशिष्ट्य असं आहे, शरीरात होणारे वेगवेगळे वात, गुडघे दुखणे, सांधे दुखणे, शरीरात होणारे स्किन प्रॉब्लेम, पित्त हे या भाजी खाल्ल्याने दूर होतात. ही भाजी आपण कोरड्या आणि ओल्या दोघं स्वरूपात बनवून खाऊ शकतो. वर्षभर ही भाजी आपण वापरू शकतो. ही आहे चिवड. चिवडच्या भाजीचे वैशिष्ट्य असं आहे, शरीरात होणारे वेगवेगळे वात, वेगवेगळे दोष दूर करायचं काम ही चिवडची भाजी करत असते. त्यानंतर हा आहे आपट्याचा पाला. आपट्याच्या पाल्याचं वैशिष्ट्य असं आहे, शरीरात रक्ताच्या गाठी होत असतात.
चोपडा ST आगार कृषी विभाग रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने चोपडा आगारात रानभाजी महोत्सव आयोजित केलेला आहे.
रक्ताच्या गाठी दूर होण्यासाठी आपण एक ग्लास पाण्यामध्ये आपट्याचा पाला टाकला आणि तो अर्धा करून पिलं तर रक्तात होणाऱ्या गाठी या दूर होत असतात आणि आपल्या हृदयाला हे चांगल्या प्रकारे काम करत असतं.
तरी प्रवाशांनी या संधीचा लाभ घ्यावा ही विनंती.
म्हणून आपट्याचा पालाचा उपयोग चांगल्या प्रकारे होतो.
सर सर ते लागणार आहे. इथे घेणार आहे का?